Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळालं, अनिशा काव्याला फोन करते आणि म्हणते, अगं तू तर शरणी आहेस ना, मग मानिनी काकूंचा इतका अन्याय तू का सहन करते? काव्या म्हणते, अगं त्या मुलाच्या बाजूने विचार केला तर त्या योग्य आहेत गं, म्हणून मी काही नाही बोलले. आता या दोघी बोलत असताना मानिनी काव्याच्या रूममध्ये येते आणि तिला विचारते, तुझी बॅग कुठे आहे? काव्या खूप घाबरते. काव्याला वाटतं पुन्हा एकदा मला या घरातून बाहेर काढणार की काय. मानिनीसुद्धा तसा सस्पेन्स क्रिएट करते. मानिनी म्हणते, बॅग कुठे तुझी, तुझे कपडे कुठे आहेत? आता गुपचूपपणे ती त्या बॅगेमध्ये कपडे भरते आणि काव्या म्हणत असते, अहो पण तुम्ही हे सगळं का करताय, कुठे नेताय मला? मानिनी म्हणते, माझ्या मुलाला होणारा त्रास मी पाहू शकत नाही. काव्या म्हणते, अहो मी त्यांना काहीच त्रास दिलेला नाही, मी उलट लांब राहते त्यांच्यापासून, मला या घरातून बाहेर काढू नका, त्यांच्याशिवाय मी एक क्षणही राहू शकणार नाही. मानिनी म्हणते, तेच करते मी, आता तुला माझ्या पार्थच्या रूमकडे मी घेऊन जाते, तुझा वनवास आज संपला.